हॅलो, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. तर मग आज संडे आहे. संडे म्हणलं की निवांत वेळ, खूप वेळ झोपणे ह्या सर्व गोष्टी चालतच राहतात. पण त्याचबरोबर महत्त्वाचं म्हणजे आपल्या मुलांना बाहेर फिरायला घेऊन जाणे. तसंच आजही आम्हीही जाणार आहोत आमच्या मुलाला घेऊन बाहेर कुठेतरी फिरण्यासाठी. तर आजच्या ब्लॉगमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे की आमचा संडेचा म्हणजेच रविवारचा दिवस कसा होता आणि आम्ही कुठे कुठे फिरायला गेलो व काय काय एन्जॉय केला. तर सगळ्यात अगोदर आम्ही सकाळी थोडंसं लेट उठलो आणि संडेला नंतर तर दिवसभर अनहेल्दी खायचंच होतं, त्यामुळे सकाळी उठल्या उठल्या मी म्हटलं की जरा थोडंसं हेल्दी खावं. त्यामुळं मोड आलेल्या मुगाचे डोसे बनवायचं मी ठरवलं आणि अगोदरच मुगं भिजत घातले होते, त्यामुळे त्याला सुंदर अशी मोडं आलेले होते. मग मी ते मूग घेतले आणि मिक्सीमधून बारीक करून घेतले. जर ही रेसिपी तुम्हाला हवी असेल तर कमेंट करून नक्की कळवा, तेही मी तुमच्यासोबत शेअर करील. हे डोसे खायला अतिशय टेस्टी आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे लो कॅलरीज डोसे असतात. आपल्याला संडे म्हणलं आणि बाहेर पडायचं म्हणलं की आपण बऱ्याचशा अनहेल्दी आणि जास्त फॅट असलेल्या वस्तू खातच राहतो. त्यामुळे मी म्हटलं की चला सकाळची सुरुवात तरी हेल्दी खाण्यापासून व्हावी आणि लो कॅलरीजपासून व्हावी, म्हणून मी असे लो कॅलरीज डोसे बनवले नाश्त्याला आणि नंतर मग आम्ही फ्रेश झालो. तर तुम्ही पाहू शकता, दिसायला जरी हा डोसा असा ग्रीन ग्रीन दिसत असेल तर खायला अतिशय टेस्टी लागतात आणि खूपही चविष्ट. तर मग सगळ्यात अगोदर आम्ही नाश्ता केला, मस्त थोडा वेळ रेस्ट केली, फ्रेश झालो आणि माझं एक फ्लिपकार्टचं पार्सल आलं होतं, मी तर ते पार्सल घ्यायला गेले व नंतर लगेच ओपन करून पाहिलं. आपल्याला एक्सायटेड असते ना, काय असेल कसं असेल, त्यामुळे मी लगेच ओपन केलं. तर तुम्ही पाहू शकतात किती सुंदर असा ड्रेस आहे. तो मी माझ्यासाठी ऑर्डर केला होता आणि तो खरंच खूप छान आलेला आहे. त्याची लिंक हवी असेल तर तुम्ही कमेंट करून नक्की कळवा, मी डिस्क्रिप्शनमध्ये त्यांची लिंक देईल. नंतर आम्ही सर्वजण तयार झालो. श्लोकलाही मस्त छान तयार केलं. थोडासा आमचा आमच्या पायऱ्यावर पोर्चमध्ये फोटोशूट झाला. आपण छान तयार होऊन बाहेर कुठेतरी जायचं म्हटलं की आपला शूट तर नक्कीच असतो. आणि नंतर आम्ही आमचा मस्त असा बाहेर जाण्याचा प्रवास चालू केला. तर सगळ्यात समोर आमचा हिरो तर तयारच असतो बाहेर जाण्यासाठी, कारण मुलांचं एकच दिवस असतो त्यांच्या बाबांबरोबर, तो म्हणजे रविवार, आणि तोही आपण त्यांच्याकडून घ्यायचा असं तर नाही करू शकत. मग आम्ही तिघंही मस्त तयार होऊन छान अशा वातावरणामध्ये बाहेर पडलो. तर तुम्ही पाहू शकतात किती मस्त वातावरण आहे. अशाच वातावरणामध्ये आम्ही जात आहोत अक्कलकोट पासून खूप जवळ असणारे शिवपुरी येथे. हे ठिकाण अतिशय छान आहे आणि महत्त्वाचं म्हणजे खूप पीसफुल आहे. जाता जाताच एंट्रीलाच आमचा श्लोक असा काहीसा पडला खाली. खाली पाहून नाही पाहिलं तर हे होणार, खाली पाहून नाही चाललं तर हे तर होणारच. नंतर त्याच्या पप्पांनी त्याला छान असं साफ केलं आणि नंतर आम्ही समोर आलो.
तर मी तुमच्यासोबत शेअर करणारच आहे समोर की शिवपुरी हे ठिकाण कसं आहे. हे ठिकाण अतिशय पवित्र आहे. इथं यज्ञ वगैरे ह्या गोष्टी केल्या जातात. तर अशाच प्रकारे आम्हीही आज तुम्ही पाहू शकतात, याचा मेन डोअरवरूनच तुम्ही गेस करू शकतात की आतमध्ये किती पीस आणि स्वच्छता व बऱ्याचशा गोष्टी इथे तुम्हाला पाहायला मिळतील. अशाच प्रकारे आम्हीही यज्ञाच्या वेळेलाच इथे आलो होतो. यज्ञ चालू असल्यामुळे आम्हाला जास्त काही कॅप्चर करता आलं नाही, पण जेवढं काही मी कॅप्चर करू शकेल तेवढं तुमच्यासोबत शेअर करण्याचा प्रयत्न करते. तर तुम्ही अक्कलकोटला कधी आलात तर ह्या ठिकाणी नक्कीच एकदा व्हिजिट करा, तुम्हालाही आवडेल. आणि महत्त्वाचं म्हणजे अगदी पीस आहे. आम्ही 15 ते 20 मिनिटं यज्ञासाठी बसलो. तिथे यज्ञ वगैरे झालं की आम्ही बाहेर आलो, पण जोपर्यंत आम्ही बाहेर आलो तोपर्यंत बऱ्यापैकी अंधार झालेला होता, त्यामुळे शूटचं एवढं काही झालं नाही. नंतर तिथेच एक छोटीशी शॉप होती, त्या शॉपमध्ये बऱ्याचशा हँडमेड वस्तू वगैरे भेटतात. तर चला म्हटलं आपण आलो तर इथेही व्हिजिट करून पाहूया की आतमध्ये काय आहे. जर तुम्हालाही हँडमेड वस्तू आणि बऱ्याचशा काही गोष्टींची आवड असेल तर तुम्ही नक्कीच इथे व्हिजिट करू शकतात. सुंदर सुंदर गोष्टी तुम्हाला इथे पाहायला मिळतील. असंच आम्हीही थोडा वेळ त्या शॉपमध्ये फिरून नंतर आमचा परतीचा प्रवास चालू केला. तर असंच काहीसं आम्ही निघालो आहे आमच्या नेक्स्ट लोकेशनला.
सर्व फिरून.
तर आपण पार्ट सेकंडमध्ये पाहणार आहोत की आम्ही नेक्स्ट लोकेशनला कुठे गेलो व आम्ही तिथे काय काय एन्जॉय केला. आणि माझा ब्लॉग कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा. ब्लॉग आवडला असेल तर लाईक, कमेंट, शेअर आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.